शेतकरी बांधवांनो नमस्कार. punjabrao dakh साहेब यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात भाग बदलत पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे आपण आपल्या शेतीची कामे लवकरात पहा. राज्यात सात, आठ आणि नऊ जून या तीन दिवस भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, अशी अपडेट punjabrao dakh साहेब यांनी दिली होती व त्याच पद्धतीने मुसळधार पावसाला आजपासून सुरुवात झाली आहे. आपण आपल्या शेतीची कामे आटपा. काही शेतीची कामे राहिली असतील तर दहा, अकरा आणि बारा जून दोन हजार पंचवीस हे तीन दिवस आपल्याला पुन्हा उघडीक भेटणार आहे. त्यामुळे आपण तेव्हा सुद्धा आपल्या शेतीची कामे आटपून घेऊ शकता. परंतु जशा पद्धतीचा पाऊस पडेल, जमिनीत ओला असेल, अशा हिशोबानं आपण आपली पेरणी सुद्धा करून घ्या, अशी ही माहिती punjabrao dakh साहेब यांनी दिली आहे. त्यानंतर राज्यात तेरा ते अठरा जून मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी अपडेट राहा. धन्यवाद.